जीवनामधला मा बाप निघून गेला ना त्याला बापाची किंमत विचारा दादांनो. ज्याच्या जीवनामधली माय निघून गेली ना त्याला मायेची किंमत विचारा. कीर्तन झाल्याच्या नंतर जा या परिवाराकडं, विचारा दादांनो, काय बाप गेल्याचं दुःख असत आहे, काय बाप गेल्याचं दुःख असताना कीर्तन झाल्याच्या नंतर या परिवाराला विचारा. अरे दगडावर घसटणारं चंदन म्हणजे बाप आहे, इमारतीचा पाया म्हणजे बाप आहे रे दादांनो. ज्याच्या जीवनातला बाप निघून गेला ना आपल्या जीवनातला आधार संपला म्हणून समजा, आधार संपला म्हणून समजा आपल्या जीवनातला. आळंदीला जाता आलं नाही तरी चालत, पंढरपूरला जाता आलं नाही तरी चालत, घरी बसल्या बसल्या आईवडिलाची सेवा करा. सगळ्या तीर्थक्षेत्राचं पुण्य आईवडिलाच्या सेवेमध्ये लागेल तुम्हाला. सगळ्या तीर्थक्षेत्राचं पुण्य तुम्हाला आईवडिलाच्या सेवेमध्ये लागेल. महिला मंडळ आज कीर्तनाला बहुसंख्येने उपस्थित आहेत. माझा प्रश्न आहे असा तुम्हाला, माहेरची वाट किती दिवस आहे तुमच्या आमच्यासाठी? जोपर्यंत माहेरातली माय जिवंत आहे, जोपर्यंत माहेरातला बाप जिवंत आहे. जाऊ द्या एकदा माहेरातली माय निघून जाऊ द्या, जाऊ द्या त्या माहेरातला बाप निघून जाऊ द्या, त्या दारामध्ये तुम्हाला मला चप्पल सोडायला सुद्धा जागा नाही रे दादांनो, चप्पल सोडायला सुद्धा जागा नाही. लेक ज्यावेळेस माहेराला येते ना, आईनं काय काय भरून द्यावं तिच्या पिशवीमध्ये. कांदे काय द्यायची वस्तू असते का, पण कांदे सुद्धा आईनं पिशवीमध्ये भरून द्यावे. एकदा माहेरातली माय निघून जाऊ द्या, तुमच्या पिशवीत बदल झाल्याशिवाय राहणार नाही दादांनो. तुमच्या पिशवीत बदल होईल तो तुम्हालाच कळेल. याच्याकरता जीवनातले मायबाप सांभाळा, याच्याकरता जीवनातले मायबाप सांभाळा. जोपर्यंत माहेरातली माय जिवंत आहे तोपर्यंत माहेराला शोभा आहे. जोपर्यंत माहेरातला बाप जिवंत आहे तोपर्यंत माहेराला शोभा आहे. एकदा माहेरातली माय निघून जाऊ द्या, एकदा माहेरातला बाप निघून जाऊ द्या, त्या दाराला शोभा नाही रे दादा. तिथं पाय ठेवायला तुम्हाला मला जागा नाही आहे. कुठंच जाऊ नका, घरी बसल्या बसल्या आईवडिलाची सेवा करा. याच्याकरता प्रसंग मी मांडेल तुमच्या पुढं पुंडलिक रायाचा. पुंडलिक राया ज्यावेळेस काशीला जात होते, पायातली चप्पल तुटली म्हणून रोहिदास महाराजांकडे जाता, चप्पल शिवून द्या एवढे. रोहिदास महाराजांनी चप्पल शिवून दिली आणि पुंडलिक राया प्रश्न विचारता, तिथून काशी किती दूर आहे? सांगितलं, कुणी म्हणतात हे कोस आहे, कुणी म्हणतात दोन कोस आहे, कुणी म्हणतात तीन कोस आहे, मलाही अजून माहीत नाही काशी किती दूर आहे. राग आला पुंडलिक रायाला, खरे बाबा एवढ्या काशीच्या जवळ राहतोस पण अजून सुद्धा काशीला नाही गेला. हो दादा नाही गेलो. का नाही गेला काशीला?
आजपर्यंत मी फक्त आई वडिलाची सेवा करत राहिलो. साक्षात जगाचा चालक मालक भगवंतच मला इथं दर्शन देण्यासाठी आलाय. महाराज कुठं जायची गरज नाही. माय बाप केवळ काशी, तेणे न जावे तीर्थाशी. आई वडिलाची सेवा करा, सगळ्या तीर्थक्षेत्राचं पुण्य आई वडिलांच्या सेवेमध्ये लागेल. जोपर्यंत आपला बाप जिवंत आहे तोपर्यंत काही वाटणार नाही, जोपर्यंत आपली माय जिवंत आहे तोपर्यंत काही वाटणार नाही. जाऊ द्या, एकदा बाप निघून जाऊ द्या, एकदा माय निघून जाऊ द्या. ज्यावेळेस माय आणि बाप निघून गेले ना त्यावेळेस दुःख कळेल आपल्याला. माणूस धनाने श्रीमंतीने पैशानं कितीही मोठा होऊ द्या रे दादांनो, जगानं आपल्याला नवाजू द्या तेव्हा काहीच वाटणार नाही. पण ज्यावेळेस बापाचा मायेचा हात तुमच्या आमच्या पाठीहून पडतो ना त्यावेळेस जगातलं खरं प्रेम तुम्हाला मला कळत आहे दादांनो. आणि एकदा तो मायेचा हात जर एकदा निघून गेला ना, नाही जीवनामध्ये बापाच्या नंतर माईच्या नंतर कौतुकाचे थाप तुमच्या आमच्या पाठीवरती टाकणारं दुसरं कुणी नाही दादा. हे सगळे बाकीचे सांभाळणारे स्वार्थापोटी आपला स्वभाव बघून आपल्याला जीव लावणारे, आपल्यावरती प्रेम करणारे भरपूर जण आहे. आपलं धन बघून, आपला पैसा बघून जीव लावणारे, प्रेम करणारे भरपूर जण आहेत. आपलं सौंदर्य बघून जीव लावणारे, प्रेम करणारे भरपूर जण आहेत. पण आपलं सौंदर्य न बघता, आपली वागणूक न बघता, आपण कसं जगणार आहेत हे न बघता नऊ महिने नऊ दिवस अहोरात्र तुम्हाला आम्हाला प्रेमानं जे सांभाळते ना ती म्हणजे माय असते दादांनो, ती म्हणजे माय असते. त्या महिलां त्या बापाला आयुष्यात कधी विसरू नका. ह्या दोन दिवस सांभाळा, बाकी दुसऱ्या कुठल्याच देवाकडे जायची गरज नाही दादांनो. तुमचं कल्याण झालं म्हणून समजा. आपल्या ह्या परिवारामधला एक बाप निघून गेलाय दादांनो. काळाचं वेळेचं कुठल्या प्रकारचं बंधन नाही आहे दादांनो. बघितल्याच्या नंतर वाटत नव्हतं, पण काळाने कसा घात करावा. जीवनामध्ये जीवन जगत असताना प्रत्येकाच्या जीवनामध्ये हा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. पण ज्ञानोबारायांच्या चरणी, भगवंताच्या चरणी, ईश्वराच्या चरणी एवढंच मागणं मागणार आहे, हा दुःखाला सामोरं जायची शक्ती तुम्हाला आम्हाला सर्वांना त्या जगाच्या चालक मालकाने भगवंताने ज्ञानोबारायांनी द्यावी एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.